भगवान श्रीकृष्णाने ब्रह्ममुहूर्ताचा काळ हा सर्वोत्तम काळ म्हटले आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठणाऱ्या व्यक्तीला देवाकडून खूप महत्त्वाचे संकेत मिळतात. बऱ्याच लोकांना ही चिन्हे समजू शकत नाहीत, पण त्याचा शुभ परिणाम होतो. त्यांना नक्कीच अनुभूती मिळते. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठणे ही काही साधी गोष्ट नाही. यावेळी उठणाऱ्या व्यक्तीचे अनेक लक्षणे पुराणात सांगितली आहेत. जर तुम्हीही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तर तुम्हाला या गोष्टी माहीत असणे आवश्यक आहे. जर अचानक एखाद्या दिवशी तुमची झोप उडाली, पहाटे 3 ते 5 या वेळेत जर ती उडाली तर तुम्हालाही असे विशिष्ट संकेत नक्कीच मिळू शकतात. मित्रांनो, प्राचीन काळापासून ब्रह्ममुहूर्तावर ऋषीमुनी ध्यान आणि उपासनेसाठी जागृत राहत असत. प्राचीन ग्रंथानुसार brahma muhurta हा सूर्योदयापूर्वीचा काळ असून तो अत्यंत शुभ मानला जातो आणि यावेळी जागरण करणे फायदेशीर मानले जाते. अशा वेळी पृथ्वीवरील अलौकिक शक्तींचे भ्रमण होणे अत्यंत शुभ मानले जाते. मित्रांनो, ऋषीमुनी आणि आजचे शास्त्रज्ञ सुद्धा ब्रह्ममुहूर्तावर जागरण करण्याचा सल्ला देतात. असे घडते त्याच्या मानवी जीवनावर खूप खोलवर परिणाम होतो. अशी बरीच लोक आहेत जी रात्री झोपेतून अचानक जागी होतात. त्यांची झोपेतून उठण्याची वेळ साधारणतः पहाटे 3 ते पहाटे 5 वाजेपर्यंत असते. तर काही लोक अशी आहेत जी रात्री झोपल्यानंतर थेट सकाळी 6 वाजता किंवा उशिरा उठतात. काही लोक रात्री अचानक झोप न येण्याचे कारण मानसिक आणि शारीरिक थकवा मानतात. परंतु या लोकांना हे माहीत नाही की आपल्या सनातन धर्मातील अनेक पुराणांमध्ये पहाटे 3 ते पहाटे 5 वाजण्याच्या दरम्यान अचानक जाग येण्याबाबत अनेक सखोल गोष्टी सांगितल्या आहेत. पुराणात पहाटे अचानक जाग येण्याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. शास्त्रानुसार पहाटे 3 ते 5 या वेळेत उठल्याने एखाद्या व्यक्तीला त्याच्या जीवनाशी संबंधित काही संकेत मिळतात. जर आपण पद्मपुराणावर विश्वास ठेवला तर भगवान विष्णू स्वतःच या विश्वाचे पालन करते असल्यामुळे हे संकेत देतात. शास्त्रानुसार पहाटे 3 ते 5 ही वेळ अमृताची म्हणून ओळखली जाते. याच वेळी ब्रह्मदेवाने ब्रह्मांडाची निर्मिती केली होती. यावेळी सर्व देव देखील पृथ्वीला भेट देण्यासाठी निघाले होते आणि यावेळीला केलेले कोणतेही कार्य नेहमी शुभ असते. यावेळी संपूर्ण ब्रह्मांडात एक अनोखी ऊर्जा पसरलेली असते. यावेळी जो माणूस जागा राहतो त्याचे शरीर ही चांगली ऊर्जा शोषून घेते आणि त्याची कार्यशक्ती वाढते. मित्रांनो, जर तुम्ही देखील यावेळी जागे झालात तर विश्वास ठेवा की देव तुम्हाला काहीतरी चिन्हे देऊ इच्छित आहे. तुम्ही देवाची भक्ती केली नाही तरीही तुम्ही 3 ते 5च्या दरम्यान झोपेतून उठलात तर ते तुमच्या मागील जन्मी केलेल्या सत्कर्मामुळेच या जन्मातही देव तुमच्यासोबत असल्याचे सूचित करतो. मित्रांनो, शास्त्रामध्ये सूर्योदयापूर्वी उठणाऱ्या व्यक्तीची काही वैशिष्ट्ये सांगितली आहेत. जर तुम्ही देखील सूर्योदयाच्या आधी उठत असाल तर तुम्ही शिस्तप्रिय व्यक्ती आहात आणि तुम्ही नेहमी निरोगी आयुष्य जगता.
तुम्ही अशी व्यक्ती आहात जी प्रत्येक काम पूर्ण समर्पणाने आणि एकाग्रतेने करता. तुम्ही द्वेषापासून मुक्त आहात आणि असे करणारे लोक तुम्हाला अजिबात आवडत नाही. तुम्ही खूप हुशार आणि सकारात्मक व्यक्ती आहात आणि म्हणूनच लोक तुमचा खूप आदर करतात. तुम्ही कधीच कोणाचे मन जाणून बुजून दुखावण्याचा प्रयत्न करीत नाही. तुम्ही इतरांना कडू बोलत नाही आणि कमकुवत लोकांचा द्वेष करत नाही. तुम्ही सर्व काही नियमितपणे करता. तुम्ही तुमच्या प्रियजनांना कठीण परिस्थितीत सोडत नाही. तुम्ही तुमच्या पालकांचा आदर करता. जर तुमच्यातही हा गुण असेल तर त्याचे कारण म्हणजे तुम्ही brahma muhurtaवर उठता. तुमच्या स्वभावाचे कारण म्हणजे त्या अलौकिक शक्तींचा तुमच्यावर होणारा प्रभाव आहे. असे मानले जाते की जी लोक सूर्योदयापूर्वी आपले कार्य सुरू करतात त्यांना त्या कार्यात यश मिळते. ज्या स्त्रिया सूर्योदयापूर्वी घराचे अंगण झाडतात आणि स्वच्छ करतात अशा घरांमध्ये देवी लक्ष्मीचा वास नेहमीच असतो. अशा घरात कधीही दुःख नसते आणि सुखशांती नांदते. जी लोक सूर्योदयापूर्वी उठतात ती आपोआप भगवान सूर्याच्या विशेष आशीर्वादाचे पात्र बनतात. ज्या व्यक्तीवर सूर्याचे पहिले किरण पडते त्या व्यक्तीचे भाग्य चांगले असते. वेदांमध्ये सूर्याची किरणे कामधेनूच्या दुधाइतकीच मानली जातात. ज्याप्रमाणे कामधेनू माता सर्व मनोकामना पूर्ण करते त्याचप्रमाणे सूर्याची किरणे मनुष्याला सकारात्मकतेने भरून टाकतात. जर तुम्ही अचानक पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उठायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात खूप मोठे बदल होणार आहेत. विश्वातील अलौकिक शक्ती तुम्हाला सूचित करत आहे की आता तुमचा वाईट काळ संपणार आहे आणि चांगला काळ सुरू होणार आहे. तुमचे दुःख आणि दारिद्र्य नष्ट होणार आहे आणि तुमच्या जीवनात सुख समृद्धी येणार आहे. पहाटे उठणे हा स्वतःला देवाशी जोडण्याचा एक मार्ग आहे. त्यावेळी दैवी शक्ती आपल्या शिखरावर असतात आणि मनुष्याला अनेक चिन्हे देतात की तो काही महान कार्यासाठी जन्माला आला आहे. असे मानले जाते की एखादी व्यक्ती दररोज सकाळी मंदिराच्या घंटांच्या मधुर आवाजाने उठली तर त्याच्या दारात सकाळी गाय माता बसते. त्या व्यक्तीवर देवाचा विशेष आशीर्वाद असतो. ज्याला सकाळी शेण दिसते तो खूप भाग्यवान असतो. brahma muhurtaवर उठणाऱ्या व्यक्तीला देव त्याच्या भक्तीच्या रूपात नक्कीच वरदान देतो. brahma muhurta हा भगवंताच्या जवळ जाण्याचा काळ आहे. यावेळी खऱ्या श्रद्धेने आणि भक्तीने भगवंताचे चिंतन केल्याने मोठी पापे नष्ट होतात. आणि जेव्हा मनुष्याला भगवंत जवळचा वाटतो तेव्हा त्याच्या मनातून सर्व दुर्गुण व पापे निघून जातात आणि माणूस फक्त सत्कर्म करू लागतो. पद्मपुराणानुसार माणसाला 84 लाख जन्म पार करावे लागतात तरच त्याला मनुष्य जन्म प्राप्त होतो.
जर त्याने या जन्मात कोणतेही पुण्य कार्य केले नाही तर 84 लाख जन्मात जन्म घेण्याची प्रक्रिया पुन्हा सुरू होते आणि त्याला मोक्ष मिळत नाही. मनुष्य जन्माचा अर्थ स्वतःच्या कर्माने मोक्ष मिळवणे आहे, परंतु मनुष्य या जगाच्या भौतिक सुखांच्या प्राप्तीमध्ये इतका व्यस्त होतो की तो भगवंतावरील जबाबदारी विसरतो. तो इंद्रिय आकस्तीत अडकतो आणि ईश्वराची खरी भक्ती करणे सोडून देतो, केवळ दिखाव्यासाठी पूजा करतो. जर तुम्ही पहाटे 3 ते पहाटे 5च्या दरम्यान अचानक झोपेतून उठलात तर ती काही दैवी शक्ती आहे किंवा तुमच्या आवडत्या देवाची शक्ती आहे, जे तुम्हाला कळवू इच्छितात की ते तुमच्यासोबत आहेत. त्या शक्तीची इच्छा असते की तुम्ही सकाळी उठून तुमच्या आवडत्या देवाची काही वेळ पूजा करावी, कारण यावेळी केलेली पूजा थेट देवापर्यंत पोहोचते. याशिवाय पुराणात असेही म्हटले आहे की जर तुम्ही पहाटे 3 ते पहाटे 5 वाजेच्या दरम्यान उठलात तर ते तुम्हाला सूचित करते की तुम्ही खूप प्रामाणिक आणि चांगले व्यक्ती आहात. तुमच्यात चांगुलपणा भरलेला आहे. तुम्ही चुकूनही इतरांचे वाईट करू शकत नाही. देव तुमच्या खऱ्या मनाची जाणीव आहे, म्हणून तो तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर जागृत करायला येतो. पद्मपुराणाव्यतिरिक्त सनातन धर्माचे धर्मग्रंथ देखील सांगतात की पहाटे 3 ते पहाटे 5 या वेळेत सकारात्मक शक्ती आणि अलौकिक शक्ती आपल्या शिखरावर असतात. हे त्या लोकांना सूचित करतात ज्यांना ते आनंदी पाहू इच्छितात. आजच्या आधुनिक जगात पुराणात आणि धर्मग्रंथाव्यतिरिक्त सर्व शास्त्रज्ञ असेही म्हणतात की पहाटे 3 ते पहाटे 5 या वेळेत एक अलौकिक शक्ती आणि वैज्ञानिक भाषेत सकारात्मक ऊर्जा संपूर्ण जगामध्ये पसरते. यावेळी झोपेतून उठून आपले काम करणाऱ्या व्यक्तीला दीर्घ आयुष्य मिळते. अशा व्यक्तीला कोणत्याही शारीरिक व्याधीचा सामना करावा लागत नाही. तसेच ब्रह्ममुहूर्तावर उठणाऱ्या व्यक्तीला जीवनातील सर्व यश प्राप्त होते. पण या उलट इच्छा असूनही जर तुम्हाला सकाळी उठता येत नसेल तर ते शुभ लक्षण मानले जात नाही. तुमची देवावर खरी श्रद्धा नाही. तुमचे मन अनेक द्विधांनी भरलेले आहे. प्रत्येकामध्ये स्वार्थ आहे, त्यागाची भावना नाही. शास्त्र सांगते की ज्या घरामध्ये महिला सकाळी लवकर उठत नाही त्या घरामध्ये नेहमीच गरिबी येते. अशा घरात देवी लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडीफार माहिती मिळाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, comment, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.